हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते bhagyashri lifestyle या youtube चॅनलमध्ये. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. चला तर आजचा दिवस तुम्हाला छान आणि आरोग्यदायी आरोग्यदायी जावो हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना मी करते. तर हे मी काय दाखवते तुम्हाला, तर माझीसुद्धा महालक्ष्मीची पूजा दाखवते. चला तर सकाळी मी काय केलं, उंबऱ्याची हळद लेपन वगैरे लावून हळदी अक्षता करून फूल वगैरे वाहून मी उंबरठ्याचे पूजन करून घेतले. त्याच्यानंतर जिथं आपल्याला पूजा मांडायची आहे ना ती जागा स्वच्छ कपड्याने पुसून घेतली आणि तिथं जिथं पाट मांडायचा असतो ना त्या पाटाखाली आपण स्वस्तिक काढून घ्यायचं, कारण की स्वस्तिक हे शुभ शुभतेचे प्रतीक आहे, शुभचिन्ह आहे ना ते. कोणत्याही कार्य शुभ कार्याला आपण सुरुवात करतो तर स्वस्तिक काढून घेतो. तर त्याच्यात लग त्याच्यावर मी पाट पाट ठेवून आणि पाटावर लाल कपडा अंथरून दिला आणि लगेचच दीप प्रज्वलित करून दीपपूजनही करून घेतले. स तिथंच लगेच समय वगैरे लावून आणि समईचीसुद्धा मी पूजा करून घेतली. हळदी अक्षदा कुंकू हे सगळं वाहून मी समईचीसुद्धा पूजा करून घेतली. आता बघा, आता कोणत्याही शुभ कार्याचा आपण जेव्हा सुरुवात करतो ना तेव्हा आपण आपल्या लाडक्या बाप्पाचे पूजन आधी सर्वात आधी करतो. त्याच्यामुळे गणपती बाप्पाला अभिषेक वगैरे घालून घेतला. आधी दुधाचा आणि मग पाण्याचा अभिषेक करून एका आंब्याच्या पानावर तांदूळ ठेवून आणि गणपती बाप्पांना स्थापित करून घेतले. गणपती बाप्पांना स्थापन केल्यावर मी काय केलं, लगेचच बाप्पांची सुद्धा लगेच पूजा करून घेतली. हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहून गणपती बाप्पांचीही पूजा करून घेतली. त्याच्यानंतर नमस्कार वगैरे करून आणि आपण लगेच आपल्याला काय करायचं आता कलश स्थापन करायचा होता मला. तर मी क कलश स्थापण्यासाठी एक डिश घेऊन त्याच्यात तांदूळ ठेवले आणि कलश ठेवून त्याच्यात हळदी अक्षता कुंकू हे सुपारी एक रुपयाचं नाणं आणि आंब्याची पानं ठेवून आणि नारळ ठेवले. लगेचच मी कलश स्थापन करून आणि कल देवी देवीला स्थापन करण्यासाठी मी त्या छोट्या पाटावर तांदूळ वगैरे तांदूळाचं स्वस्तिक काढून घेतलं. त्याच्यावर सुद्धा लगेच मी हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतले आणि आपली लक्ष्मी माता स्थापित करून घेतल्या. मार्गशीर्ष गुरुवार हे महालक्ष्मीच्या अनेक व्रतांपैकी एक व्रत आहे. तर हे गुरुवारचे जे महालक्ष्मीचे व्रत आहे ना ते सगळ्यात श्रेष्ठ मानले जातात. आता बरेच जण म्हणतात की ज्या घरी हे गुरुवारचे व्रत केले जातात त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी प्राप्ती होते आणि घरात लक्ष्मी मातासुद्धा स्थिर असते, म्हणून आपल्याला ही पूजा करावी लागते. आता बऱ्याच जणांचे हे उपवास असतीलच, त्या त्यामुळे हे सांगण्याची गरजच नाही आहे, कारण की हा महिलांचा म्हणजे खूप आवडीचा महिना आहे. त्याच्यामुळे ही पूजा ही सगळ्याच महिला आवर्जून नक्कीच करत असतील. तसेच माझीसुद्धा ही लगबग सुरू होती पूजा मांडण्याची.
आता महालक्ष्मीची स्थापना करून मी कलशाची महालक्ष्मीची पूजा करून घेतली आणि तिथे जे दिसतंय ना तुम्हाला, मी तिथं नैवेद्य ठेवला. तर आधी मी पा भरीव पाण्याचा चौकोन काढून घेतला आणि गूळ, खोबरं, बदाम, केळी आणि दुधाचा नैवेद्य दाखवला, नैवेद्य दाखवून दिला. केलेली आहे. तुमच्याकडे कशी मांडणी करतात ते सुद्धा मला सांगा. जर काही चुकलं चुकत असेल तर माझ्याकडून तेही मला नक्की सांगा. घंटानादसुद्धा करून घेतला आणि घंटेची पूजासुद्धा मी लगेच करून घेतली. आता पोथी पोथीसुद्धा जी ठेवतो ना आपण, पोथीचीसुद्धा पूजा करून घ्यायची. हळद, कुंकू, अक्षदा हे वाहून घ्यायचं. मी पोथीसुद्धा लगेच वाचून वाचून घेतलेली. आधी मी संकल्प क केला आणि मग नंतर पोथी वाचून घेतली. या पद्धतीने माझी मार्गशीर्ष महिन्यातली ही गुरुवारची पूजा होती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुमच्याकडे कशी पूजा करतात ते सुद्धा सांगा, कारण की प्रत्येकजण हे संकल्पयुक्त पूजा करत असतं. जेव्हा आपण कोणतीही पूजा करतो ते संकल्पानेच करत असतो, त्याच्यामुळे मी सुद्धा संकल्प करून घेतला होता. आणि पद्धतीने आजची माझी महालक्ष्मीची पूजा झालेली आहे. चला तर भेटूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.